हॅलो फ्रेंड, examguide या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण rajyashastra या विषयाचे 10 MCQ question पाहणार आहोत, जे की प्रश्नाच्या संदर्भात वेळोवेळी विचारले जाणारे हे प्रश्न आहेत. तर त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या काही आमच्या लिंक आहेत, त्या तुम्ही जॉईन करू शकता, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी नवीन व्हिडिओ आणि माहिती मिळत जाईल. तर चला तर मग आज आपण rajyashastra या विषयाच्या MCQ क्वेश्चनला सुरुवात करू. तर पहिला क्वेश्चन आहे, पुढील विधाने वाचा. 1. कायदा व सुव्यवस्था राखणे, महसूल गोळा करणे हे उपविभागीय अधिकाऱ्याचे दुय्यम कार्य आहेत. 2. क्षेत्रीय कार्यालयावर तो नियंत्रण ठेवतो. 3. जिल्हाधिकारी उपविभागीय अधिकारीला मार्गदर्शन करतो. 4. दुय्यम न्यायालयामुळे कामगार समस्या, अनेक परवाने रद्द करणे इत्यादीवर नियंत्रण आणि पर्यवेक्षण करण्याचे मुख्य काम उपविभागीय अधिकाऱ्याला करावे लागते. तर वरीलपैकी कोणते विधान योग्य आहे ते ओळखा. अ 1, 2, 3 योग्य, ब 1, 2, 4 योग्य, क 2, 3, 4 योग्य, ड वरीलपैकी सर्व योग्य. तर याचं उत्तर आहे क 2, 3, 4 हे विधान योग्य आहेत. प्रश्न दुसरा, खालील पर्यायातून योग्य पर्याय निवडा. राज्य मानवी हक्क आयोगाच्या अध्यक्ष व सदस्याची नेमणूक राज्याच्या राज्यपालामार्फत एका समितीच्या शिफारशीच्या आधारावर केली जाईल. या समितीमध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश होतो? 1. मुख्यमंत्री, 2. विधानसभा अध्यक्ष, 3. राज्याचे गृहमंत्री, 4. विधानसभेतील विरोधी पक्षनेता. त्याचे ऑप्शन आहेत अ 1, 3 व 4 योग्य, ब 1, 2, 4 योग्य, क 2, 3, 4 योग्य, ड 1, 2, 3, 4 योग्य. तर याचं उत्तर आहे ड वरीलपैकी सर्व, 1, 2, 3 व 4 योग्य. जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता, जेणेकरून तुमचा पण सराव होत जाईल. प्रश्न तिसरा, खालील पर्यायातून योग्य विधाने निवडा. विधान 1, राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये गुप्त मतदान पद्धतीच्या जागी खुली मतदान पद्धती लागू करण्यात आली. विधान 2, वरील पद्धती अंमलात 2003 पूर्वी आणण्यापूर्वी राज्यसभेच्या निवडणुकीत क्रॉस वोटिंग व धनशक्तीचा गैरवापर घडत असे. अ. विधान 1 व 2 योग्य असून विधान 2 हे विधान 1चे योग्य स्पष्टीकरण आहे. ब. विधान 1 व 2 योग्य असून विधान 1 हे विधान 2चे योग्य स्पष्टीकरण आहे. क. विधान 1 व 2 योग्य असून दोन्ही विधानाचा परस्पर संबंध नाही. तर याचं उत्तर आहे अ. विधान 1 व 2 योग्य असून विधान 2 हे विधान 1चे योग्य स्पष्टीकरण आहे. प्रश्न चौथा, पुढील विधाने वाचा. 1. 44व्या घटनादुरुस्तीने उच्च न्यायालयाच्या न्यायिक पुनर्विलोकनाच्या अधिकारात घट घडवून आणली. 2. उच्च न्यायालयाने आतापर्यंत कोणत्याही खटल्यामध्ये न्यायिक पुनर्विलोकनाचा अधिकार वापरलेला नाही. ऑप्शन आहेत अ 1 योग्य, 2 अयोग्य, ब 2 योग्य, 1 अयोग्य, क दोन्ही योग्य, ड दोन्ही योग्य. तर याचं उत्तर आहे ड दोन्ही योग्य. प्रश्न पाचवा, पुढील विधाने अभ्यासा आणि योग्य पर्याय निवडा. 1. महाराष्ट्रातील जिल्हा परिषदेला इतर राज्यातील जिल्हा परिषदेच्या मानाने अधिक अधिकार आहेत. 2. जिल्हा हे नियोजन व विकास महत्त्वाचा घटक मानण्यात आला आहे. 3. पंचायत राज कायद्याने लोकसभा व विधानसभा सदस्यांना जिल्हा परिषदेवर प्रतिनिधित्व मिळाले आहे. 4. जिल्हाधिकारी हा जिल्हा परिषदेवर देखरेख ठेवतो. 5. जिल्हाधिकारी पंचायत राज संस्थांचा प्रमुख घटक आहे. 6. जिल्हाधिकारी पंचायत राज संस्थांच्या कारभारात हस्तक्षेप करू शकतो. तर वरील विधानापैकी महाराष्ट्र राज्याची पंचायत राज व्यवस्थेची वैशिष्ट्ये कोणती? तर ऑप्शन आहेत अ वरीलपैकी सर्व योग्य, ब 1 2 3 4 5 योग्य, क 1 2 4 5 योग्य, ड 1 4 6 5 योग्य. तर याचं उत्तर आहे ब 1 2 3 4 5 योग्य. सहावे हे विधान अयोग्य आहे. प्रश्न सहावा, खालील पर्यायातून योग्य विधाने कोणती ते ओळखा.
1. उपविभागीय अधिकाऱ्याचे पद हे जिल्हाधिकाऱ्याच्या समकक्ष असते. 2. तो केंद्र शासनातील सनदी सेवक असून गटाचा विकास अधिकारी असल्याने विकास प्रशासनासाठी त्याला मानले जाते. 3. राज्यसेवेतील अधिकाऱ्याला बढती देऊन उपविभागीय अधिकारी म्हणून नियुक्त केले जाते. ऑप्शन आहेत अ 1 2 योग्य, ब 1 3 योग्य, क 2 3 योग्य, ड वरील सर्व योग्य. तर याचं उत्तर आहे 1 व 3 योग्य. प्रश्न सातवा, पुढील विधाने अभ्यासा. 1. सरपंच समितीत प्रत्येक पंचायत समितीमध्ये कार्यक्षेत्रातील ग्रामपंचायतीतील 20 सरपंच अथवा एकूण सरपंचाच्या 1/3 यापैकी जास्त संख्या असलेल्या सरपंचाचा समावेश होतो. 2. सरपंच समितीचा सभापती हा पंचायत समितीचा उपसभापती नसतो. 3. सरपंच समिती कार्यकाळ 5 वर्षे असतो. 4. सरपंच समितीची पदसिद्ध BDO असतो. वरीलपैकी अयोग्य विधाने ओळखा. ऑप्शन आहेत अ 1 2 अयोग्य, ब 2 4 योग्य, क 3 4 अयोग्य, ड वरील सर्व अयोग्य. तर याचं उत्तर आहे ड वरीलपैकी सर्व विधाने हे अयोग्य आहेत. प्रश्न आठवा, राष्ट्रपतीला घटनादुरुस्ती विधेयकास मंजुरी देणे बंधनकारक आहे हे विधान कोणत्या घटनादुरुस्तीनुसार टाकण्यात आले आहे? ऑप्शन आहेत अ 22वी घटना दुरुस्ती, ब 24वी घटना दुरुस्ती, क 31वी घटना दुरुस्ती, ड 42वी घटना दुरुस्ती. तर याचं उत्तर आहे ब 24व्या घटना दुरुस्तीनुसार राष्ट्रपतीला घटना दुरुस्ती विधेयकास मंजुरी देणे बंधनकारक आहे. प्रश्न नववा आणि शेवटचा प्रश्न, योग्य जोड्या लावा. कलम आणि समतेचा हक्क, कलम 17, 2 कलम 14, 3 कलम 16, 4 कलम 18, 5 कलम 15. तर याचं ऑप्शन उत्तर आहे क 1चं आहे 3. कलम 17 ही अस्पृश्यता नष्ट करणे, 2चं आहे 4 कायद्यापुढे समानता, कलम 16 आहे सार्वजनिक रोजगाराबाबत समान संधी. आणि कलम 18 आहे किताब नष्ट करणे. आणि कलम 15 आहे 5 धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या घटकाचा समानतेचा हक्क आहे. तर अशा प्रकारे आज आपण rajyashastra या विषयाचे अत्यंत महत्त्वाचे असे 9 क्वेश्चन पाहिलेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मदत होत जाईल. तरी.